नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो आहोत NTPS Nashik thermal power station बघण्यासाठी. आमचे मामा श्री श्री अमोल जाधव हे MSEBमध्ये कार्यरत असून त्यांनी आम्हाला NTPS हे दाखवण्यासाठी आमंत्रित केले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
पहिले डिमिनरल ते आपण इथं प्रोडक्शन करतो. मध्ये आपला प्लांट आणि वॉटरचे आपल्याला पॅरामीटर चेक करावं लागतं, हार्डनेस, क्लोराईड, सिलिका वगैरे, कंडक्टिव्हिटी, pH बघावं लागतं. तर ते आपण इथं चेक करतो.
अच्छा, मग ते चांगलं पुढं.
म्हणजे पाणी तेवढं पाहिजे.
हो, ते स्टीम नाही का चालू होते.
हा हा
सॅम्पल पॉईंट आहे.
इथं सॅम्पल येतं.
इथं पूर्ण
प्रत्येक वेळेस तिथून बॉटल भरून आणण्यापेक्षा आपलं डायरेक्ट इथूनच पाणी.
तिथूनच पाणी,
पूर्ण पाणी क्लीन होतं.
हा.
बॉइलिंग. इथं सगळे डिगॅसर पंप वॉटरचे वगैरे, त्यानंतर जे वेगवेगळे केमिकल्स यूज होतात. इथे पूर्ण वॉटरची ट्रीटमेंट केली जाते, जे बॉयलरमध्ये जातं आणि तिथून स्टीमवरून इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. यानंतर इथून पुढे वॉटर टँक्समधून इथे पाणी फ्लो होतं आणि क्लीन होतं. वॉटर क्लिनिंग, हे पाणी पूर्ण इथं फिल्टर होतं आणि ते पुढे ट्रीटमेंट.
हवा आहे ना, हवा आहे पाणी.
वॉटर
आता तरी ते तीनच सेट आहे, पहिले पाच सेट होते तेव्हा जास्त होते नाही का. आता तू इतके भारी होते दगड
फिल्टर होतंय.
आता दोन सेट चालू आहे, तीन आणि चार नाही का, पाच
मध्ये खराब पाणी आणि
खराब पाणी
हा.
बाहेर चांगलं पाणी.
ते सगळं खराब पाणी खालून ड्रेन इकडून जातं ना, आणि हे तिकडे चाललंय. आलम आहे ना, हा पाण्यात पडला का विरघळून विरघळून तिकडे जातो नाही का असं क्लिनिंगसाठी, कारण पाणी स्वच्छ करा. तिथं क्लोरीन पॉईंट नाही का, असं मोठं क्लोरीनचं हे नाही का, तिथं पडतं ते सोडं थोडं सोडतं बाबा पाणी स्वच्छ व्हायला नाही का असं. मग ते कटाय नसतं, हे आणाय नसतं नाही का, म्हणजे जे वीज तयार व्हायला पाणी जातं ना, मग हे वॉल असे ओपन करायला लागतं नाही का असं, हे वॉल. आणि याच्यापेक्षा हे महत्वाचं, याच्यानंतर हे आणि सगळ्यात एमबी नाही का, मिक्स बेड म्हणतो ना, हे दोन्ही मधून एकदम स्वच्छ पाणी झाल्यानंतर पुढे बायलोटीला जातं नाही का, त्या जिथं वीज बनायला. हो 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 इथं कटाय ना नाही, याला ऍसिडची हे राहतं, ऍसिडने साफ करताय, अल्कलीनी करताय नाही का, आणि ऍसिड आणि अल्कली दोन्ही असते नाही का. हा पॅनल रूम आहे, इलेक्ट्रिकल पॅनल रूम आहे.
मग इथून हे पूर्ण फिल्टर का?
हा, आता ऐका ना, हे वीज तयार करायला बरोबर, आणि हे दुसरं आहे ना, जे गरम पाणी होतं ना, परत वीज सॉफ्ट वॉटर म्हणतो ना आपण, CW, ते हे वेगळं वॉटर या.
तरी पण रेझिन असतं, दगड असते नाही का या शॉर्पनर मध्ये.
कशात? हो का?
रेझिन दगड, त्याच्यामध्ये ते असं पाणी स्वच्छ होत राहतं नाही. आता इंजेक्शन चालू नाही का, याला आहे ना, हे झालं का मिठाचं पाणी, मिठाचं पाणी आहे नाही का, हे मिठाचं पाण्याचं हे चालू नाही का इंजेक्शन. म्हणजे जेव्हा हे जातं ना, लाल कलर झाला म्हणजे खराब झाला ना पाणी, मग ते स्वच्छ करण्यासाठी हे वॉल ओपन करायला लागतं. ते वॉल ओपन करून आहे ना सगळी घाण काढायची नाही का. ते झालं का मग इंजेक्शन द्यायचं. आता याच्यानंतर इंजेक्शन बंद केलं का परत नाही का वॉशिंग करायची नाही का. आपण म्हणतो ना कपडे कसे धुतो आपण, कपड्याला साबण लावा, धुवून घ्या, सेम प्रक्रिया तशी नाही का.
बरोबर. आता हे कोणत्या टँक मधून आलं त्याचं पाणी?
हा, हे काय 3 नंबर, आज 27 आहे, हे नंबर आहे.
<laughs> टेस्टिंग टेस्टिंग करायचं.
आता हे काय राहतं, हा बफर अमोनिया नाही का, हा बफर अमोनिया नाही का हा टाकतो. आता EBT powder नाही का, तिच्यामध्ये टाकलं का तर हे क्लिअर आहे नाही का, हे निळं म्हणजे क्लिअर नाही का.
अच्छा.
हा का?
जेव्हा लाल होतं ना मग ते गेलं भाऊ, म्हणजे त्याचं ताकद संपली नाही का.
हा.
दोन तीन, बस बस बस, आले आले, थोडंच टाकते. Blue water, red, pink water.
ते गरम पाणी ना, जे वाफ तयार होऊन उरलेलं पाणी राहतं ना, ते परत गार करायचं थंड करण्यासाठी.
थंड करण्यासाठी.
पहिले आपल्याला आतमध्ये वाटायचं
वरतून इथून फॅन आहे वरती, इथून पाणी पडतं आणि ते पाणी थंड होतं. रेझिन वेगवेगळ्या टाईपचे.
हे पाणी इथं जातं नाही का, याच्यात एका टाइम मध्ये इथून मग ते असं करतात, हे अशी पंप नाही का.
कार्बन डायऑक्साईड होतं.
मग आम्हाला कधी एक दिवस इथं काम असेल, एक दिवस तिकडं.
हो. म्हणजे कोणते कोणते फक्त?
हे ओपनचे इंडिकेशन, तुमचे क्लॅम्प ओपन झाले का ओपन, क्लोज झाले का क्लोज होत.
अच्छा, ते लाईट.
हां, त्याच्यानंतर हे रेल लेवर, जे रेल आहे ना, ते रेल लेवर पूर्ण जर आला, हे ओपन होत नाही. जेव्हा सारखी येईल तेव्हाच ते ओपन होईल.
हो.
कोळसा खाली जात आहे हॉपरमध्ये.
हा हा, स्वस्त पडले हो.
इथून रेल्वे इंजिन.
मध्ये बसायचं का बाहेर? तुम्ही सांगा.
कुठं चालेल.
विषय
रेल्वे रेल्वे इंजिन फॉर कोळसासाठी.
भारी करून ठेवला. अडकून कसला गेलाय? तुम्हाला यायचं असेल तर अजून तयारी आहे, चला तिकडं. तुम्हाला तर बोललो मी. हा,
दिसतं ना प्रशांत?
स्पीड कमी.
बघ कसं फिट होतं आता. जायचं का तुम्हाला पुढं? चला पुढं जायचं तर पुढं सांगा आधी. कोणता वाजवा ना. यायचं का मागे? इकडे यायचं का पुढं? ऑइल वगैरे पडतं ना ताई. आमच्या आजींचा घेऊ का इकडं?
ट्रेन रिव्हर्समध्ये चाललोय आम्ही. आपण मेन पॉवर प्लांट जो आहे तिथं जाणार.
एवढी मागणी वाढली का एकदम जास्त? तीन, हा तीन नाही, 210 3 आहे, म्हणजे एक चिमणी 210. आणि इथला प्रत्येक एम्प्लॉय एकदम जोरात आवाज होतो. हे काय तेव्हा हे कोल आहे सगळं. तिकडून जो कोळसा येतो ना तो तिथून बारीक होऊन जातो खाली. खाली आहे ना कोल फिल्टर?
कोलमिल खाली, कोलमिलला जाऊन बारीक होतो. इथून येतो, इथून खाली जातो.
सगळ्या बेल्टी वरतून येतो ना.
हो, खाली जातो कोलमिलला. इथून बारीक.
MSCB. इथं काय होतं म्हणजे?
तिथं असतं ना, आता आज कमी असेल स्टाफ, जेंट्स आहे. तिथून सगळं कंट्रोल आहे. कुठं काय चुकलं, कुठं काय त्रास झाला समजा, म्हणजे काय अडचण आली, इंडिकेशन मिळतं का?
हां.
Boiler side, coal mill side सगळं इंडिकेशन आहे. ज्याचं इंडिकेशन लागलं ना तिथं प्रॉब्लेम नाही का, तिथं फोन जातो नाही का. पाणी भेटलं.
24 तास चालू राहते का?
हे बघ. आता आमचं युनिट 3 आहे ना, 168 लोडवर आहे. 4 168 आहे, 5 0 आहे, 5 बंद आहे ना म्हणून 0 आहे. हे 188 एक म्हणजे 200 पैकी 168 लोड आहे, याच्यावर 168, 2 3 4 लोड आहे, 5 हे नाही का नील आहे नाही का, म्हणजे बंद आहे ना. आणि इथून प्रत्येक पॉवर हाऊस असं म्हणजे काय कसं चालू आहे नाही का. सगळं म्हणजे आपल्याला काही जरी प्रॉब्लेम आला तर इंडिकेशन येतं.
हो.
वरती पण असं डिपार्टमेंट कॅबिन आहे नाही का, सगळ्यात कॉम्प्लिकेटेड हे हार्ड आहे म्हणजे नाही का.
म्हणजे इथून काय होतं?
इथं खाली बॉयलर पुढं इथं खाली नाही बा, हा खराब पोहोचला बघा. रोड नाही का असं. खाली पाच आता नाही येत बघा, हे बाय वापर आहे ना, ते आता ते मग काय आता मध्ये.